माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आणि नितीश कुमारजी यांनी केलेल्या विकसित बिहारच्या संकल्पावर जनतेने शिक्कामोर्तब केला आहे. बिहारच्या जनतेने विकासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विश्वासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विकसित भारताकरता मतं दिली आहे आणि त्यामुळं एक मोठा अभूतपूर्व विजय. उद्या जर आपण पर्सेंटेज ऑफ व्होट्स काढले तर बिहारच्या इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत NDAला मिळालं नाही, तेवढं मोठं बहुमत या ठिकाणी मोदीजी आणि नितीश कुमारजींना मिळताना दिसत आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा एक मोठा ऐतिहासिक विजय बिहारच्या राजकारणामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की मोदीचं नेतृत्व आता हे संपूर्ण विश्वाने जसं स्वीकारलं, भारताने ज्या प्रत्येक जनतेने स्वीकारलेलं आहे, 140 कोटी जनतेचा भारत देश मोदीच्या मागे उभा झाला आहे.
काँग्रेस जे आहे, ज्यांनी EVM वरून प्रचंड आरोप केले राहुल गांधी यांनी, काँग्रेस अगदी तळाला दिसत आहे. 15 जागांवर लीड आहे फक्त आतापर्यंत काँग्रेसला.
काँग्रेस पार्टी ही रोजच कमजोर होत चालली आहे. काँग्रेस पार्टीचं नेतृत्व राहुल गांधी हे आता हतबल झाले आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाला देशाच्या जनतेची मान्यता नाही. केवळ आपले कार्यकर्ते, पक्ष आणि आपलं नेतृत्व टिकवण्याकरता मतदार यादी, EVM यावर दोष देऊन या ठिकाणी ते कसा तरी आपला वेळ काढूपणा करतायत, पण त्यांच्याकडे आता मुद्दे नाही आहे, विकासाचे मुद्दे नाही आहे, विकासाचा अजेंडा नाही आहे, कुठलाही गोष्टीचा अजेंडा काँग्रेसकडे नाही आहे. जात, धर्म, पंथाचं राजकारण करणे, समाजामध्ये तेढ निर्माण करणे, धर्माधर्मामध्ये वाद लावणे हेच काँग्रेसचं राजकारण आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या डुबत्या जहाजावर कोणी बसायला तयार नाही. बिहारची जनता सुद्धा आता या मतदानातनं स्पष्ट केला, बिहारच्या जनतेने काँग्रेसला जनतेने लाथाडलाय, काँग्रेसला जनतेने त्या ठिकाणी बाहेर केलेला आहे आणि पुढच्या काळात तर 2029 मध्ये काँग्रेस ही इतिहासातली सर्वात छोटी पार्टी होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती असणार आहे.
बिहारचं यश हे कशामुळे मिळालं, जी आघाडी दिसते, काय वाटतं तुम्हाला? कारण की जसं लाडकी बहीण महाराष्ट्रात होतं तसं तिथेही महिलांसाठी वेगवेगळ्या योजना NDA सरकारने दिल्या होत्या.
मी यापूर्वीच सांगितलं आहे की बिहारची जनता विकासाच्या बाजूने आहे.
डबल इंजिन सरकार, मोदीचं सरकार, नितीश कुमारचं सरकार, डबल इंजिन सरकारच देशाचा फायदा करू, बिहारचा विकास करू शकतं. आता जे काही सरकार बनेल, इकडे मोदीचं सरकार, बिहारचं सरकार मिळून हे सरकार बिहारच्या जनतेला न्याय देईल. आणि बिहारच्या जनतेला विश्वास आहे, महाराष्ट्र जनतेला जसा विश्वास आहे की जे आश्वासनं, जे वचनं आम्ही संकल्पपत्रात दिले आहे, आम्ही आमच्या मॅन्युफेस्टोमध्ये दिले आहे, ते आम्ही पूर्ण करतो, हे जनतेला पटलं आहे. एकमेव NDA असा आहे जो दिलेले वचन पूर्ण करतो आणि म्हणून बिहारच्या जनतेने आम्हाला त्या ठिकाणी बहुमत दिलं आहे.
बावनकुळे साहेब, SIR मतदार यादीतील शुद्धतेचा मुद्दा मोठा करण्यात आला आणि रिझल्ट अशा पद्धतीने येत आहे, तर राहुल गांधीचा SIRचा मुद्दा जो आहे तो नाकारला गेला. देशभर आता SIR झाला पाहिजे.
नाही, SIR वेगळी गोष्ट आहे. मतदार यादीचं पूर्ण दुरुस्तीकरण झालं पाहिजे का? झालं पाहिजे, कारण मतदार यादी फुगलेली आहे. एक वेळा, दोन वेळा, चार वेळा, पाच पाच नाव आहे, तो मुद्दा वेगळा आहे. पण त्या ठिकाणी जे मतचोरी आहे, EVM खराब आहे, मतदार यादी चुकलेली आहे, हे जे आहे ना, हे जे त्यांनी नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या पद्धतीने लोकांना समजावून तयार केला. एकाही भाषणामध्ये, राहुल गांधीच्या एकाही भाषणामध्ये बिहारचा विकास मांडला गेला नाही. राहुल गांधीच्या किंवा त्यांच्या महाविकास आघाडीकडे, महागठबंधनकडे कुठलाही डेव्हलपमेंटचा अजेंडा नव्हता. मोदीजींनी विकसित बिहारचा मुद्दा मांडला, नितीश कुमारजींनी विकसित बिहार म्हटलं, पण राहुल गांधींनी त्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये, कुठल्याही दौऱ्यामध्ये विकसित बिहार कसं राहील यावर कुठलीही चर्चा केली नाही. त्यामुळे जनतेने त्यांना लाथाडलं.
याचा परिणाम महाराष्ट्रासहित, कारण की आगामी काळात गुजरातच्या निवडणुका आहे, उत्तर प्रदेशच्या आहे आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका लागलेल्या आहे, त्याच्यावरही परिणाम होईल असं दिसतंय एकूणच.
एकंदरीत देशामध्ये एक परिणाम आहे, कारण हा काही हवेचं वातावरण नाही आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि अलायन्सवर जनतेचा विश्वास आहे. महाराष्ट्रात सुद्धा 51% वर मतं घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुका जिंकू. आमची महायुती 2/3 बहुमत घेऊन महाराष्ट्रात आमच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती जिंकेल. मला 100% या ठिकाणी विश्वास आहे, कारण महाराष्ट्राची जनता सुद्धा डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवत आहे, देवेंद्रजीच्या नेतृत्वावर, मोदीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र हा क्रमांक 1 विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला. त्या संकल्पाला बिहारची जनता, आपली महाराष्ट्राची जनता साथ देईल.
हे जे कौल आहे,
बिहारमध्ये आता भाजपच्या समर्थनाने नितीश कुमार मुख्यमंत्री, त्यामुळे केंद्र सरकारही आता जास्त मजबूत होईल या निकालाने.
नाही, केंद्र सरकार आधीच मजबूत आहे, NDA आमचा मजबूत आहे, आमचा NDA मजबूत होईल.
शेवटी NDAनी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला NDAनी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही देशामध्ये NDAमध्ये जातो आहे. तर या निकालावरनं अजून NDAची ताकद वाढलेली आहे, NDAचं गठबंधन अधिक घट्ट झालेलं आहे आणि हे गठबंधन संपूर्ण देशभर पुढच्या काळामध्ये 2047 पर्यंत या देशामध्ये या ठिकाणी आमचं गठबंधन हे केंद्रात आणि राज्यामध्ये राहील.
काँग्रेसकडनं कुजबूज सुरू झालेली आहे की पुन्हा एकदा EVM कडे बोट दाखवलं जाईल या निवडणुकीत.
आता उरले सुरले कार्यकर्ते पार्टीत राहावे. आता आपली पार्टी किमान किंचित किंचित चालली आहोत ती थांबवावी आणि आपल्या राहुल गांधी जो बाबा आहे त्याचं नेतृत्व कसं तरी जिवंत ठेवायचं. आता हा प्रयत्न केविलवाना प्रयत्न करतील, कारण बाबा जो आहे आता राहुल बाबा, राहुल बाबाला गेले विदेशात निघून, निकालाचा पाहिला कल विदेशात निघून गेले बाबा. तर राहुल बाबाचं नेतृत्व टिकवण्याकरता, काँग्रेस पार्टीचं नेतृत्व टिकवण्याकरता मला असं वाटतं की पुन्हा एकदा हे आता EVMचा खेळ खेळतील, मग मतदार यादी चुकवली सांगतील, यांना हेच धंदे आहे, यांना विकास विकास काही नाही, रस्ता वीज पाणी काही नाही, यांना फक्त हेच आहे की EVM खराब झाला, मतदार यादी खराब झाली.
महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी हाच मुद्दा उपस्थित केला होता. आता निवडणुकही आहे.
ज्यांनी ज्यांनी मतदानावर ज्यांनी ज्यांनी मतदान केलं आहे NDAला किंवा भाजपा महायुतीला, त्या मतदाराच्या मतदानावर त्या ठिकाणी आरोप करतात आहे किंवा त्याच्यावर आक्षेप घेतात आहे. मतदारांना असं वाटतं की मी तर कमळाला मत दिलाय, मी तर धनुष्यबाणाला मत दिलाय, मी तर घडीला मत दिलाय, मग आम्ही इमानदारीनं मतदान केल्यावर आमच्या मतावर घेतलेला आक्षेप हा जनतेला पटत नाहीये. जनतेने जे मतं दिले ते स्वीकारले पाहिजे. एक काळ आम्ही असा होता, 40-40 वर्ष आम्ही विरोधी पक्षात काढले, कधी आम्ही EVMवर आक्षेप घेतला नाही. आम्ही ज्या ठिकाणी हरलो त्यातून शिकलो आणि नंतर जिंकलो. काँग्रेस पार्टी निवडणुकीच्या पराभवातनं काही शिकत नाहीये, ती आरोप प्रत्यारोपात जाते आहे. शेवटी चिंतन केलं पाहिजे निवडणुकीच्या पराभवाचं. एखादा पराभव हा झाला तर निवडणुकीत चिंतन केलं पाहिजे. लोकसभेमध्ये आम्ही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये हरलो, 31 महाविकास आघाडी, 17 BJP alliance. आम्ही चिंतन केलं, चिंतन करून पुढे गेलो.